तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या तासिकेमध्ये आपण इंग्रजी ग्रामर, ENGLISH GRAMMAR शिकणार आहोत, ग्रामर शिकणार आहोत. त्यामध्ये टॉपिक आहे part of speech, parts of speech म्हणजे शब्दाच्या जाती, शब्दाच्या जाती. इंग्रजी ग्रामरमध्ये शब्दाच्या एकूण 8 जाती आहेत. एकूण 8 शब्दाच्या जाती आहेत, जाती आहेत. त्यामध्ये आपण सिक्वेन्स पाहणार आहोत. 1 नंबरला नाऊन आहे, नाऊन. 2 नंबरला आहे प्रोनाऊन. 3 नंबरला आहे ॲडजेक्टिव्ह, ॲडजेक्टिव्ह. 4 नंबरला आहे वर्ब. 5 नंबरला आहे ॲडवर्ब. 6 नंबरला आहे प्रीपोजिशन, प्रीपोजिशन. 7 नंबरला आहे कंजक्शन, कंजक्शन. आणि 8 नंबरला आहे, 8वी शब्दाची जात आहे आपली इंटरजेक्शन, इंटरजेक्शन. यामध्ये आपल्याला नाऊन म्हणजे नाम, प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम, ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण, वर्ब म्हणजे क्रियापद, ॲडवर्ब म्हणजे क्रियाविशेषण, क्रियाविशेषण, प्रीपोजिशन म्हणजेच शब्दयोगी अव्यय, कंजक्शन म्हणजे उभयान्वयी अव्यय आणि इंटरजेक्शन म्हणजे केवल प्रयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. अशा पद्धतीने इंग्रजी ग्रामरमध्ये 8 शब्दाच्या जाती आहेत. PARTS OF SPEECH किती आहेत म्हणलं तर 8 आहेत. नाऊन नाम, प्रोनाऊन सर्वनाम, ॲडजेक्टिव्ह विशेषण, वर्ब क्रियापद, ॲडवर्ब क्रियाविशेषण, प्रीपोजिशन शब्दयोगी अव्यय, कंजक्शन उभयान्वयी अव्यय, इंटरजेक्शन्स केवल प्रयोगी अव्यय. आता या आठही शब्दाच्या जातीविषयी आपण सविस्तर पद्धतीने माहिती अभ्यासणार आहोत एक एक करून. तर या 8 शब्दाच्या जातीपैकी शब्दाची पहिली जात आहे नाऊन म्हणजेच नाम. तर नाव कशाला म्हणायचं की सृष्टीतील कोणत्याही मूर्त किंवा अमूर्त घटकाला ओळखण्यासाठी वापरलेला जो शब्द असतो किंवा शब्दाची जात असते त्याला काय म्हणतो आपण? नाऊन असे म्हणतो. किंवा मग आपल्या याच्यामध्ये की प्राण्यासाठी किंवा वस्तूंना जे काही नाव देण्यासाठी देतो आपण त्यांना पण काय म्हणतो? नाऊन असं म्हणतो. किंवा मग मूर्त किंवा अमूर्त. मूर्त म्हणजे आपण ज्या वस्तूंना आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो, त्यांना स्पर्श करू शकतो अशा वस्तू. आणि अमूर्त म्हणजे की ज्यांना आपण पाहू शकत नाही किंवा ज्यांना आपण हात लावून स्पर्श करू शकत नाही, असे जे काही जेवढ्या काही घटना आहेत त्यांना सर्वांना काय म्हणतो आपण? नाऊन असे म्हणत असतो, म्हणजेच नाम म्हणत असतो, बरोबर आहे. मग नाम झालं. प्रोनाऊन कशाला म्हणायचं तर नामाऐवजी वापरलेला जो शब्द असतो त्या शब्दाला काय म्हणतो? नामाऐवजी जो वापरलेला शब्द असतो किंवा शब्दाची जात असते तिला काय म्हणतो आपण? सर्वनाम असे म्हणतो. नामाची पुनरावृत्ती टाळणे हे सर्वनामाचे काय असते? मुख्य कार्य असते. त्यानंतर ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. नामाबद्दल कोणत्याही स्वरूपाची अधिक माहिती जर सांगायची असेल, नामाविषयी अधिक माहिती सांगण्याचं जे काम असते ते कोण करत असते? विशेषण करत असते. त्यानंतर व्हर्ब. व्हर्ब म्हणजे क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करणे, बरोबर आहे. क्रियापदाचं मुख्य काम काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणे. म्हणजेच आपण यालाच म्हणतो की वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला, म्हणजे अर्थपूर्ण जे वाक्याचा अर्थ पूर्ण करतो जो शब्द त्यांना काय म्हणतो आपण? व्हर्ब म्हणतो. क्रियेविषयी अधिक माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला काय म्हणतो? क्रियाविशेषण म्हणतो. प्रीपोजिशन. प्रीपोजिशन कशाला म्हणतो? कर्ता कर्म किंवा याचा वाक्याशी जोडण्यासाठी ज्या शब्दाची गरज असते त्याला काय म्हणतो आपण? प्रीपोजिशन म्हणतो. कंजक्शन. कंजक्शन दोन शब्द किंवा दोन एका जातीचे शब्द जर आपल्याला वाक्याशी जोडायचे असतील तर त्या ठिकाणी आपण कंजक्शन्स वापरतो. आणि इंटरजेक्शन्स आपल्या मनातील जी काय भावना असते, भावना व्यक्त करण्यासाठी जो शब्द वापरतो, शब्दाची जात वापरतो, तिला आपण केवळ प्रयोगी अव्यय असे म्हणत असतो. यानंतरचा भाग आहे आपल्याला नाऊन म्हणजे काय आपण माहिती पाहिली. आता आपल्याला काइंड्स ऑफ नाऊन म्हणजेच नामाचे प्रकार अभ्यासायचे आहेत. त्यामध्ये फर्स्ट नंबरला आहे प्रॉपर नाऊन. प्रॉपर नाऊन त्याला आपण विशेष नाम म्हणतो, विशेष नाम. त्यानंतर 2 नंबरला आहे कॉमन नाऊन.
कॉमन नाउन्स म्हणजे सामान्य नाम. 3 नंबरला आहे कलेक्टिव्ह नाउन. नाउन म्हणजे समूहवाचक, समूहवाचक नाम. त्यानंतर आहे मटेरियल नाउन, नाउन म्हणजेच पदार्थवाचक नाम, नाम. आणि त्यानंतर आहे 5व्या नंबरला लास्ट 3 आणि हे 4 आणि हे आता 5, त्याला अबस्ट्रॅक्ट नाउन, अबस्ट्रॅक्ट नाउन म्हणजेच भाववाचक नाम, भाववाचक नाम. असे नामाचे 5 प्रकार पडतात. आता या पाचही प्रकाराविषयी आपल्याला माहिती अभ्यासायची आहे. आता प्रॉपर नाऊन कशाला म्हणायचं की विशिष्ट घटकापुरते मर्यादित असणारे जे नाव असते त्या नावाला काय म्हणतो आपण? विशेष नाम म्हणतो. किंवा मग त्याला एक स्वतःचं मालकीचं असं काय असते, एक नाव असते. मग आपण कोणतं म्हणू शकतो? मंदार. काय? मंदार. मंदार हे एका व्यक्तीला दिलेलं नाव आहे, बरोबर आहे. त्यानंतर कविता. कविता काय? एका व्यक्तीचं ते स्वतःचं नाव आहे. पुणे. पुणे एका शहराला दिले गेलेलं काय ते नाव आहे. मुंबई हे सुद्धा एका शहराला दिले गेलेलं नाव आहे. म्हणजे हे काय एक स्वतःचा एक स्वतःच्या मालकीचं आहे, म्हणून आपण यांना काय म्हणू शकतो? प्रॉपर नाऊन म्हणजेच विशेष नाम असं म्हणू शकतो. त्यानंतर सामान्य नाम, त्याला आपण म्हणतो कॉमन नाउन्स. कॉमन नाउन्स कशाला म्हणायचं की समान गुणधर्म असणाऱ्या, समान गुणधर्म दाखवणाऱ्या घटकातील प्रत्येक सदस्यत्वाला जे एकच नाव दिलं जाते त्याला काय म्हणतो आपण? सामान्य नाम असं म्हणतो. आता बुक, बुक म्हणल्याच्या नंतर जेवढे काही पुस्तक आहेत, जेवढे काही बुक्स आहेत ते सर्व कशामध्ये येतील? या बुक्स. म्हणजे प्रत्येक पुस्तकाचं काय एक विशिष्ट असं म्हणजे समान गुणधर्म दाखवतं. कुठलंही पुस्तक जर आपल्या हातात आलं तर आपल्या त्याला काय असं समान गुणधर्म दाखवतात. किंवा मग गणिताचं पुस्तक म्हणलं तर मग ते काय त्याचं विशिष्ट असं नाव झालं, बरोबर आहे. मॅन, आता मॅन म्हणल्याच्या नंतर काय मानवजातीला, मानवाचे सर्वांचे गुणधर्म कसे असतात? सारखे असतात, बरोबर आहे. मग या सर्वांना वाटून निर्जून दिलेलं नाव कोणतं आहे? मॅन आहे. डॉग, डॉग म्हणजे कुत्रा. मग कुत्र्याचं काय, सर्व कुत्रे कसे असतात? सारखे असतात. म्हणजे सर्वांमध्ये काय झालेलं आहे ते एक वाटून दिलेलं, विभाजून दिलेलं काय आहे ते एक नाव आहे. त्यानंतर पेन आहे. पेन हे सुद्धा काय सामान्य नाम आहे. मग समूहवाचक नाम क्लास, विद्यार्थ्यांचा जो समूह असतो त्याला काय म्हणतो आपण? क्लास म्हणतो. फॅमिली, आपले जे काही रक्तसंबंधाचे जे नाते असतात त्यांचा जो काही समूह असतो त्याला फॅमिली म्हणतो. फ्लॉक, फ्लॉक कशाला म्हणतो आपण? पक्ष्यांचा जो काही समूह असतो, ज्यावेळेस पक्षी उडतात त्यांचा जो समूह असतो त्यांना काय म्हणतो आपण? फ्लॉक म्हणतो. त्यानंतर मटेरियल नाऊन, पदार्थवाचक नाऊन, म्हणजे एक एखाद्या पदार्थाला दिले गेलेल्या नावाला काय म्हणतो आपण? पदार्थवाचक नाऊन म्हणतो. म्हणजे पेपर पदार्थ आहे, वॉटर पदार्थ आहे, त्यानंतर साल्ट हे सुद्धा काय पदार्थ आहे. त्यानंतर भाववाचक नाम, भावनेला दिले गेलेल्या नामाला काय म्हणतो आपण? भाववाचक नाम म्हणतो. ब्रेवरी, ब्रेवरी म्हणजे काय? शूरपणा. काइंडनेस, काइंडनेस म्हणजे दयाळूपणा. ट्रूथ म्हणजे काय? सत्य. हे काय तर भाववाचक नाम आहेत, बरोबर आहे. म्हणजे लव, प्रेम हे सुद्धा काय भाववाचक नाव झालं. अँगर, राग हे सुद्धा काय भाववाचक नाम झालेलं आहे.